तीन अं, आमदार मॉडेलमध्ये येतं, तीन रोलर मध्ये अं, तीन ब्लेड आहे त्याला, ह्याला तीन ब्लेडचा वापर केलेला आहे. वैरणीची साईज कटिंग होत्या, वैरणची साईज ही सात एम एम पर्यंत, सात साडेसात एम एमच्या आसपास ह्या वैरणची साईज कटिंग होत असते. एकदम बारीक कुट्टा ज्याला पाहिजे असेल तर आमदार मॉडेलमध्ये तीन ब्लेडची मशीन आपण देतो. तीन एच पी मोटर थ्री फेजचे वापरले तरी चालतंय, सिंगल फेज वापरले तरी चालतंय. याच्यामध्ये प्रोडक्शन मध्ये मिल्किंग मशीनचं पण डेव्हलपमेंट होत असतो. मिल्किंग मशीन मध्ये आपण जी मिल्किंग मशीन बघ तयार करतो ती सिंगल बकेटमध्ये, डबल बकेटमध्ये आणि ट्रिपल बकेटमध्ये ह्या पद्धतीमध्ये मशीन तयार केली जाते. जी सिंगल बकेटचं मशीन आहे तर ती मॅरेथॉनची अर्धा एच ची मोटर येते, दोनशे एलपीएमचा पंप येतो. त्यानंतर ह्याच्यामध्येच एक एच पी मॅरेथॉनची मोटर येतो, चारशेचा पंप येतो, त्यानंतर सहाशेचा पंप येतो. आता आनंदाची गोष्ट ही आहे की आमची जी दोन अं, मित्र आहेत ती ह्या मित्रांनी आमची दोन मशीन इथून घेऊन गेलेल्या आहेत, त्याच्यामुळे ही जागा बी शिल्लक राहिलेली नाही त्यांची. जी मशीन आम्ही आणलेली होती ते डेमो धावण्यासाठी त्यांना पसंत पडल्यानंतर गणे गणेश सावंत सरांनी मशीन इथून घेऊन गेलेलं आहे ती. आपलं नाव गणेश गणेश काय?
हा. गणेश दत्तू सावंत. गणेश दत्तू सावंत.
गणेश दत्तू सावंत यांचं गाव वगैरे. आता त्यांची अं, ती ऍड्रेस बी तुम्हाला सांगते, ती कुठून घेतलेली आहे ती. तुमचं ऍड्रेस सांगा. डायरेक्ट हातात धरून सांगा.
माझं नाव आहे गणेश दत्तू सावंत, राहणार शेन, तालुका निलंगा, जिल्हा लातूर. ही लातूर प्रदर्शनमध्ये मी आलो होतो. ही नजराना प्रोडक्ट बघितला आणि इथं मला मशीन, त्या मशनीचं चिकनेस, फिटिंग वगैरे. मी पहिलं डॉक्टर कंपनीची मशीन घेतली होती. ही मशीन घेतल्यामुळे ती मशीन कॅन्सल करून त्याच्याकडे इसार पावती सध्या माझी तशीच राहिली. मी इथून काल मशीन ही घेऊन गेली आणि माझे मित्र आहेत राजू मोरे, यांना पण काल मी इथंच घेऊन दिली मशीन. नजराना प्रोडक्टची मशीन चांगली आहे म्हणून मी घेतली आणि कुणी सध्या येऊन इथं ही नजराना प्रोडक्टचीच मशीन घ्यावं.
यांचा कॉन्टॅक्ट नंबर घ्या, पाहिजे असेल तुम्हाला काही शंका असेल. बरं, तुम्ही व्हिडिओ दोन महिन्यानं सहा महिन्यानं बघा, यांच्या दारात आपली मशीन बंद आहे, चालू आहे, काय पोझिशन मध्ये आहे ही विचारा. त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर तुम्ही सांगा जरा, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर.
माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे नव्याण्णव तेवीस सत्याहत्तर चोवीस एकाहत्तर. ज्यांना कुणाला काही माहिती पाहिजे असली तर मशीनची मला अवश्य कॉल करावा. मी माहिती कॉलवर पण देतो आणि डायरेक्ट येऊन पाहिजे ब- बघायचं असेल तर येऊन डेमो सध्या बघू शकता माझ्या शेडवर.